आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
खमताणे ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी सखूबाई वाघ यांची बिनविरोध निवड. बागलाण तालुक्यातील खमताणे येथे ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी सखूबाई वाघ यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ग्रामपंचायत सदस्य प्रदीप इंगडे आबा यांच्या नेतृत्वाखालील आपसात ठरल्याप्रमाणे धनंजय वाघ यांनी आपल्या सरपंचपदाचा राजीनामा दिला. त्यांच्या राजीनाम्यामुळे रिक्त झालेल्या सरपंचपदासाठी बुधवारी ग्रामपंचायत खमताणे ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच पदासाठी निवडणूक घेण्यात आली. यावेळी सरपंच पदासाठी सखूबाई वाघ यांचा एकमेव उमेदवारी अर्ज आल्याने निवडणूक निर्णय अधिकारी विस्पुते साहेब यांनी सखूबाई अभिमन वाघ यांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. माजी सरपंच धनंजय वाघ यांचा रोटेशन पद्धतीने कार्यकाळ पूर्ण झाल्यावर त्यांनी राजीनामा देऊन सखूबाई वाघ यांना सरपंच पदाचा मान सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत कार्यालय उपस्थित सरपंच सखूबाई वाघ, उपसरपंच अमित वाघ, सदस्य अमित बागुल, प्रदीप इंगडे, सविता इंगडे, रंजना वाघ, बेबीबाई कराटे, ग्रामसेवक अमोल देवरे आणि तलाठी गवडी मॅडम, पोलीस पाटील योगेश बागुल आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व ग्रामपंचायत सदस्य यांनी सर्व मिळून सखूबाई वाघ यांना रोटेशन पद्धतीने सरपंच पदाचा फॉर्म भरण्यास इच्छुक केले आणि त्यांना सरपंच पदाचा कार्यभार सर्वानुमते मिळवून दिला. नवनिर्वाचित सरपंच सखूबाई वाघ यांनी सांगितले की गावाच्या सर्वांगीण विकासासाठी मी कायम प्रयत्न करेल. जेवढे शक्य होईल तेवढा गावाच्या विकासासाठी निधी उपलब्ध करण्यासाठी आम्ही पूर्णपणे कटिबद्ध राहू, असे प्रतिपादन करण्यात आले. गावातून भव्य दिव्य मिरवणूक करण्यात आली. घरोघरी जाऊन सुवासिनींनी सरपंच सखूबाई वाघ यांचे औक्षण करून नारळ पुष्पहार घालण्यात आला. ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांच्या आतिषबाजी करून गुलालाची उधळण करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास नवनिर्वाचित सरपंच सखूबाई वाघ यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल.